व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदर तालुक्यातील नायगाव येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हा सरचिटणीस सिद्धेश्वर खेसे यांनी नायगाव येथील श्री सिद्धेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले. शालेय साहित्य वाटप करत असताना विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग व्हावा, विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे, युवा पिढीने उंच भरारी घ्यावी, शिकल्याने माणूस घडतो, आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो म्हणून शालेय साहित्याचे वाटप करत आहे असे वक्तव्य सिद्धेश्वर खेसे यांनी केले. यावेळी नायगावचे सरपंच बारीकराव खेसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष सदाशिव खेसे, भाजपा पुरंदर तालुका उपाध्यक्ष रोहिदास कड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदर तालुका युवक अध्यक्ष अजिंक्य कड, नायगावचे माजी सरपंच दत्तात्रय कड, नायगाव सोसायटीचे संचालक संजय होले, संदीप चौंडकर, चंद्रकांत चौंडकर, सिद्धेश्वर देवसंस्थान ट्रस्टचे राहुल कड, मुख्याध्यापक सुनील वाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश शेंडगे, तसेच रामदास कड, भीमराव पवार, रियाज सय्यद, संदीप कड, विकास फडतरे, आदिनाथ चव्हाण, दीपक कोलते, हेमंत कोलते, शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच अनिल शेंडगे यांनी तर आभार माजी उपसरपंच चंद्रकांत चौंडकर यांनी मानले.